नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज भरण्यात आलेला आहे, कुठल्या गटातून मधून भरण्यात आलेला आहे?
जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे, तालुक्याचे भाग्यविधाते आम- माजी आमदार राजनजी पाटील, युवका माजी आमदार यशवंतदादा माने, युवकाचे युग सम्राट बालाजी पाटे आणि अहिल्यादेवी सिनेट सद विद्यापीठाचे सिनेट सदस्य अजिंक्यराणा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामती पंचवीस कामती जिल्हा परिषद गटाचा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
खरं तर या गटामध्ये अनेक जण भाजपमधून देखील त्यांना देखील एबी फॉर्म दिल्याचं देखील माहिती मिळत आहे. काय आहे नेमकं, त्यांना दिलंय का आपल्याला दिलेलं आहे?
ए बी फॉर्म तर जमा केलेले आहेत आणि लवकरच तुम्हाला गोड बातमी मिळेल.
खरं तर मतदारसंघामध्ये नागरिकांमधून काय आता आपण उमेदवारी अर्ज दाखल केला, आता करणार आहात, आता काय आव्हान आहेत ते आपल्या गटामध्ये?
आता कामती जिल्हा परिषदचा जो गट आहे त्याचा परिस्थिती पाहता हा पूर्ण सीनाकाठचा परिसर आहे आणि याच्यामध्ये पूरस्थितीमध्ये बरंचसं आहे ना शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि काही काही लोकांच्या अजून पंचनाम्यामध्ये काही त्रुटी आहेत, त्यासाठी थोडं त्यांच्यासाठी शासनाशी आहे ना बोलणे करून ते मार्ग काढायचा आमचा प्रयत्न राहील.
गावभेटी दरम्यान मतदारांच्या काय अपेक्षा आहेत, काय त्यांच्या भावना आहेत?
गाव भे गाव भेटी आम्ही जी घेतो त्यामध्ये आहे ना आम्ही पूर परिस्थितीमध्ये कोरोना काळामध्ये जे लोकांना मदत केली त्यातून आणि लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि लोकांची आमच्या परिवार परिवारावरती असलेलं प्रेम हे आम्हाला त्यातून वेळोवेळी जाणून येत आहे.
समोरचं कोणाचं आव्हान वगैरे वाटतं आपल्याला?
मी माझं चांगलं काम केलेलं आहे, समोर मी कोणाला आव्हान मानत नाही.
शेवटचा प्रश्न,
म मतदार सध्या म, उमेदवारी संदर्भात वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळत आहेत, तर पक्षानं आपल्याला उमेदवारी नाकारली तर आपली भूमिका काय असेल?
माईक थोडं खाली घेतो, खाली घे.
पक्षाने जर माझी उमेदवार नाकारण्याचा प्रश्नच येत नाही, कारण मी यांना जे काम केलंय त्यामुळे पक्ष मला व्यवस्थितपणे संधी देईल आणि पक्षाचं काम करण्याची मला संधी देईल अशी आशा आहे.
अधिकृत उमेदवारी तुम्हाला आहे असा शब्द आहे का दिलेला?
हे जमा तर केलेले आहेत, भाऊ कोणा शेवटी आहे ना नाही भेटलं तरी पक्षाचं काम करेल.
Okay okay
Tanaji अण्णा जिल्हा परिषद काम केलेलं आहे सदस्य म्हणून, त्याचा आपल्याला काय फायदा होईल का?
शंभर टक्के आमच्या वडिलांनी जे काम केलंय त्यांच्या कामाचा, त्यांच्या स्वभावाचा आणि त्यांच्या प्रत्येक वेळी वेळेवर मदत करण्याचा जो स्वभाव आहे त्याचा आम्हाला आहे ना आता गावभेटी दरम्यान चांगला अनुभव येत आहे आणि त्याचा खूप चांगला प्रतिसाद मिळेल आणि येणाऱ्या काळात तुम्ही आहे ना पाहू शकेल की जनता कोणत्या प- कोणाच्या पाठीशी उभी आहे.
Okay okay.
okay okay.
धन्यवाद धन्यवाद सगळ्या पत्रकार.